नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. आज महाराष्ट्रातील निवडणुकीचा शेवटचा टप्पा आहे. भारताच्या इतिहासात टप्प्याचा एव्हरेस्ट गाठणारी ही निवडणूक आहे. म्हणजे असे आहे की कुठे सात दिवस, कुठे दहा दिवस एवढे मोठे अंतर ठेवून अडीच महिने आचारसंहितेच्या घोळात विकासाची सर्व कामे ठप्पे आहेत. आता शेतीचा हंगाम सुरू होण्यापूर्वी, धो धो पाऊस बरसण्यापूर्वी दरवर्षी अनेक घोषणा होत असतात, कामेही होत असतात, पण आचारसंहितेच्या रेट्यामुळे जवळजवळ सर्वच कामे ठप्प आहे. निवडणूक आयोगाला सात टप्प्यात निवडणूक घेण्याची काय गरज होती हे आपल्या शेरोशायरी संपन्न निवडणूक आयुक्तांनी सांगितले तर बरे होईल. महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्यात निवडणूक आज आटोपली जाईल, पण उत्तर प्रदेश, पंजाब, बिहार, पश्चिम बंगाल व इतर काही राज्यात अजूनही दोन टप्पे बाकी आहेत. या एवढ्या मोठ्या कालखंडात आणि ऐन उन्हाळ्यात निवडणूक असल्यामुळे मतदारही उदासीन आहे. निवडणूक आयोगाने निवडणुकीची घोषणाच ऐन एप्रिल महिन्यात केली, ती त्यांना त्यापूर्वीही करता आली असती. निवडणुकीच्या काळात केंद्र सरकारची सर्वच कामे बंद आहे. राज्य सरकारचे सर्व नेतेही निवडणुकीच्या प्रचारात दंग आहे. पंतप्रधानांपासून ते आमदारांपर्यंत, आणि फक्त आमदारच नाही तर जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्यही निवडणुकीच्या कामात दंग आहे. महानगरपालिका आणि नगरपालिका यांच्या निवडणुका न झाल्यामुळे गेल्या दीड दोन वर्षांपासून जनतेचे प्रश्न ज्याप्रमाणे आर्किमिडीज म्हणतो त्याप्रमाणे एखादा घन पदार्थ एखाद्या द्रवात बुडवून लोंबकळत ठेवल्यास त्या घन पदार्थाचे वजन त्याने उत्सारलेल्या द्रवा एवढे असते, अगदी तसेच सध्या आपल्या महाराष्ट्रातील लोंबकळत असलेले अनेक प्रश्न त्या द्रवासारखे भिजत पडले आहेत. आता आज महाराष्ट्रातील निवडणूक संपत आहे, त्यानंतर दोन टप्पे शिल्लक उरतील, म्हणजेच आणखी बारा दिवस देशातील काही राज्यात मतदान होईल. पण निदान महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसलेले आचारसंहितेचे भूत आता प्रचार संहिता नसल्यामुळे निवडणूक आयोगाने थोडा तरी विचार करून थांबवले पाहिजे. या निवडणुकीचा निकाल चार जूनला लागणार आहे. सात जूनला मृग नक्षत्र लागते, त्यामुळे शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने तयारी करणे भाग असते त्यासाठी सरकारी स्तरापासून शेतकऱ्यांच्या दारापर्यंत अनेक गोष्टी कराव्या लागतात. कर्जाच्या नियोजनापासून बियाणाचे आयोजन शेतकऱ्यांसाठी महत्वाचे असते. यंदा तर निवडणुकीच्या गदारोळावरच गदा असल्यासारखी वाटते. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर निवडणुकीसाठी प्रचार करणाऱ्या व्यापाऱ्यांवर या निवडणुकीने संक्रांतच आणलेली आहे. यदा कदाचित बड्या बड्या पुढाऱ्यांची भाषणे आणि उमेदवारांची भटकंती याशिवाय देशात कुठेही निवडणूक आहे असे वाटतच नाही.
आपल्या देशातील निवडणुकीचा हा प्रकार नवीनच आहे. अनेक जुन्या जाणत्या नागरिकांना निवडणुकीतील धुमधडाका न दिसल्यामुळे ते बिचारे निराश झालेले दिसत आहेत. निवडणुकीच्या काळात हमखास हजेरी लावणारे प्रेक्षक, भाड्याने वाहन देणारे वाहन मालक यांचीही चलती असते. आता तर निवडणुकीच्या प्रचारासाठी हेलिकॉप्टर पासून विमानापर्यंत सर्वच यंत्रणा सज्ज असते. या निवडणुकीत खातेच बंद असल्यामुळे सध्या congress ग्रेस मार्कावरच आपला प्रचार करत आहे. इतर पक्षही प्रचारासाठी फारसा पैशांचा विचारही करू शकत नाही. सत्ताधारी पक्षांनीही यावेळी हात राखूनच खर्च केलेला दिसतो. एकूणच या पंचवार्षिक निवडणुकीच्या शेवटच्या दिवसांमध्ये मतदारांच्या मनात कोणते वारे वाहत आहेत याचा थांगपत्ताही लागत नाही. सत्ताधारी पक्षाला चारशे जागा मिळतील अशी शाश्वती वाटते. तिकडे विरोधी पक्षही आपण आणि आपली आघाडी निदान दोनशे बहात्तर खासदार तरी निवडून आणू अशा आविर्भावात प्रचाराची राळ उडवीत आहे. निदान आपल्या महाराष्ट्रापुरते तरी निवडणूक आयोगाने आचारसंहितेचे कलम रद्द करावे, म्हणजेच जनतेवर कृपा करावी, एवढीच हात जोडून नम्र विनंती आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.